आणि त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि इथं जमलेले सर्व संत महंत, गुरुवर्य, गुरुबंधू आणि गुरुबहिणी यांनाही माझा आनंद देवदत्त, आनंद देवदत्त. आज मी पहिल्यांदाच इथं उभी राहून बोलत आहे. माझी इच्छा झाली बोलायची का बोलायचं म्हणून, आणि खूप अडचणी पार करून मी या कार्यक्रमाला आली. आणि मी सर्वात धन्यवाद माझ्या पतींचे देते की त्यांनी मला दोन वाजता एवढ्या उन्हामध्ये की बाबा तुझी इच्छा आहे आणि माझे कामं आता संपलेले आहेत आणि तुझी इच्छा आहे म्हणून मी तुला आता घेऊन जातो, आणि म्हणून आम्ही इथपर्यंत येऊन पोचलो. आणि दत्त महाराजांची इच्छा झाल्याशिवाय कोणत्याही गोष्टी घडू शकत नाही. आणि जसं आपण म्हणतो की बाबा जोपर्यंत इच्छा होत नाही माणसाची तोपर्यंत आपण कुठलंही कार्य करू शकत नाही. ध्यान मूलम गुरुमूर्ती, पूजा मूलम गुरुपदम, मंत्र मूलम गुरुवाक्य, मोक्ष मूलम गुरुकृपा. म्हणजे कृपा झाल्याशिवाय त्या परमात्म्याची ओढ आपल्याला लागत नाही. परंतु आपलं ध्यान त्याच्यावर आहे का? आपण ध्यान कशाचं करून राहिलो हेच आपल्याला माहीत नाहीये. ध्यान मूलम गुरुमूर्ती, आपण गुरु गुरुचं सगळं आपण आतापर्यंत सगळं आई वडिलांचं सगळं सगळं आपण आतापर्यंत आपल्या गुरुबंधूंनी गुरुबहिणींनी सगळ्यांना आपल्याला सांगितलं, पण ध्यान कशाचं करायचं हे आता आपण थोडक्यात दोन शब्दामध्ये मला सांगायचं आहे. प्रकाश आणि प्रकाशात्मक जे नाम त्याची वंदना करतो त्याच्या योग्यतेप्रमाणे योग्यच आहे. यास्तव हा परमात्मा स्वतः प्रकाशमय असल्यामुळे अज्ञान अंधकाराच्या पलीकडे आहे. जोपर्यंत प्रकाश नाही तोपर्यंत अज्ञान अंधकार दूर होऊ शकत नाही. प्रकाश आणि परमात्मा नेहमी निर्मल परंपरा निरावचिन्ह पूर्णपदाय विराजमान प्रकाशात्मक, न काल आहे ना माया आहे ना प्रपंचही तेथे आहे, असा हा परमात्मा स्वतः प्रकाशमय असल्यामुळे अज्ञान अंधकाराच्या पलीकडे आहे. हे प्रकाशाचं एक स्तोत्र आहे ज्याच्यामध्ये जे आपल्याला ध्यान करायचं आहे. जसं ध्यान म्हणून गुरुमूर्ती, मग गुरुमूर्तीला ध्यान कसं करायचं, कसा आहे परमात्मा, त्याचं आपण ध्यान कसं करायचं, कसं आपण नामस्मरण करायचं, नामस्मरण करायचं, पूजा करायची कशी करायची, ध्यान करा ध्यान करा, कसं ध्यान करायचं आपल्याला त्याची ओळखच नाहीये. गुरु विन सापडे ना सोय करती नाना उपाय. मग गुरु कोणाला म्हणा म्हटलं आहे तर आपल्या ज्ञानालाच आपण इथं गुरु म्हटलेलं आहे. जे आपल्याला आपले गुरुवर्य देतात ते आपले गुरु जे आपल्याला ध्यान ज्ञान देतात आणि त्याच्यामध्ये आपण आपण त्या परमात्माचं ध्यान करतो. म्हणजे परमात्मा कसा आहे हेच आपल्याला माहित नाही, कसं आपण त्याचं ध्यान करणार. असा प्रकाश मात्र प्रकाश आणि प्रकाशात्मक परमात्मा निर्मळ शरीरवाला असल्यामुळे स्वयं तेजपुंज आहे, त्याच्यासारखा दुसरं कोणीही नाही. स्वतंत्र रूपाने ज्ञानाचे येथे भांडार आहे. यास्तव हा परमात्मा स्वतः प्रकाशमय असल्यामुळे अज्ञान अंधकाराच्या पलीकडे आहे.
म्हणजे ते शरीरात रक्त नाही, अस्थि नाही, मांस नाही, नाळे नाही, केश नाही, पंचकृत म्हणजे पंचमहाभूताचे दोषही त्याच्यामध्ये नाहीये. असा हा प्रकाशमय एकदम शुद्ध परमात्मा. अशा परमात्म्याचं आपल्याला ध्यान करायचं आहे. म्हणजे फक्त प्रकाशाचं शरीर आहे, प्रकाशच प्रकाश. या प्रकाशाचं आपल्याला ध्यान करायचं आहे. ध्यान मूलम गुरुमूर्ती, पूजा मूलम गुरुपदम. म्हणजे त्या परमात्म्याचं अशा प्रकारे जर का आपण ध्यान केलं, पण आपण कसं ध्यान करणार त्याची आतापर्यंत आपल्याला ओळखच नाही आहे, आपण कधी ग्रंथच वाचले नाही आहे. आणि आजपर्यंत आता माझ्या बंधूंनी बहिणींनी सगळ्यांनी सांगितलं की आमची परंपरा कशी लाभलेली आहे आणि आमचे आई वडील आजोबा त्यांनी आम्हाला ज्ञान शिकवलं. आणि माझ्या सासूबाई अतिशय ज्ञानी होत्या त्यांना होतं. आणि जेव्हा त्यांनी शरीर सोडलं त्यावेळेस पर पूर्ण आनंदाचं ध्यान करता करता त्यांनी शरीर सोडलं. म्हणजे त्यांनी स्वतः सांगितलं की बाबा मी आता शरीर सोडत आहे आणि मला हे हे स्तोत्र म्हणा आणि आनंदाचा गजर करा आणि आनंद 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 म्हणत म्हणत त्यांनी कधी शरीर सोडलं आणि एक पन्नास माणसं आनंदाचं ध्यान करत होते आणि त्यावेळेस त्यांचं शरीर सुटलं. अशी आमची परंपरा लाभलेली आहे. परंतु कशामुळे लागली आहे? संस्कारामुळे. हे संस्कार जसे माझ्या माहेरी आहेत तसे माझ्या सासरी पण मला मिळालेले आहेत. आणि परमात्माचं जे स्वरूप सांगितलेले आहे ते स्वरूप जर का आपण ध्यानामध्ये ठेवलं आणि तसं त्याचं ध्यान केलं तर बरोबर आपल्याला त्याचा अनुभव होणार आहे की बाबा जोपर्यंत आपण त्याचं ध्यान करत नाही, ध्यान मूलम गुरुमूर्ती, पूजा मूलम गुरुपदम, मंत्र मूलम गुरुवाक्य, मोक्ष मूलम गुरुकृपा. मग मोक्ष कशा कशाने मिळेल? ज्यावेळेस आपल्याला ध्यान त्या परमात्म्यावर राहील. आणि ध्यान लागण्यासाठी परमात्म्याची ओळख होणे खूप आवश्यक आहे. तर असा हा परमात्मा निर्मल परंपार निरावशीन पूर्णपदा विराजमान प्रकाशात्मक, ना काल आहे ना माया आहे ना प्रपंचही तेथे आहे, म्हणजे तिथं काहीच नाही आहे. पण मायेने आपल्याला जकडलेलं आहे. म्हणजे मायेने आपल्याला ओढून घेतलं, तिला खूप जसा जीव तयार झाला तेव्हा तिला खूप आवड निर्माण झाली या जीवाची आणि तिने आपल्याला याच्यात गुरफटलेलं आहे आणि आपण त्या परमात्मापासून लांब गेलेलो आहोत. आणि असा हा परमात्मा स्वतः प्रकाशमय असल्यामुळे अज्ञान अंधकाराच्या पलीकडे आहे. जोपर्यंत आपण आपल्या जे ज्ञानाचे जे ग्रंथ आहेत त्याचे वाचन मनन चिंतन पूजन करणार नाही तोपर्यंत आपल्याला या ज्ञानाची प्राप्ती होणार नाही. आणि जोपर्यंत ज्ञानाची प्राप्ती होणार नाही तोपर्यंत आपण मोक्षपदाची निराश होणार नाही. स्वतः सिद्ध जणू काय महानंदाने मूर्ती धारण केली आहे. अतएव त्याच्या स्वयंप्रभेने आनंदित आहे, क्रियारहित निश्चल आहे, नेहमी आनंदाची राशी आहे. मग आपला आनंद मार्ग कसा आहे? नेहमी आनंदाची राशी आहे. यास्तव हा परमात्मा स्वतः प्रकाशमय असल्यामुळे अज्ञान अंधकाराच्या पलीकडे आहे.
आणि म्हणजे मला अजून बोलायची एवढी सवय नाही आहे, तरी पण मी बोलण्याचा प्रयत्न करत आहे. हा परमात्मा केवळ बोधाने म्हणजे उपदेशानेच मला प्राप्त झाला आहे. मी कुठेही शिकली नाही आहे, परंतु हा बोध मला समोरच्याने दिला, माझ्या आईवडिलांपासून किंवा आमच्या घराण्यापासून मिळालेला आहे आणि त्याच्यामुळेच हा परमात्मा मला प्राप्त झाला आहे. आणि मी त्याच प्रकारे त्याचे नामस्मरण करते, ध्यान करते. जोपर्यंत आपण आपल्या ग्रंथाचं वाचन, पूजन, मनन, चिंतन करणार नाही तोपर्यंत या परमात्माची प्राप्ती आपल्याला होणार नाही आणि प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला सिद्धी प्राप्त होणार नाही. परंतु परमात्मा हा असा आहे, जोपर्यंत आपल्याला त्याची ओढ लागत नाही तोपर्यंत त्याचे पूर्ण संकट आपल्यावर आले. जेव्हा आपल्याला संकट येतात तेव्हाच आपली ओढ निर्माण होते. परंतु आपली ओढ कुठे निर्माण होते? प्रपंचाकडे होते का परमार्थाकडे होते? याच्यामध्ये आपल्याला थोडंसं लक्षपूर्वक लक्ष घालायला लागणार आहे की बाबा आपण काय करत आहे, आपल्याला कुठे जायचं आहे. एकीकडे परमार्थ असतो, एकीकडे प्रपंच असतो. परंतु प्रपंच करावा नेटका हे आधी आहे. कामात लक्ष नामावरी ठेवी अंतरीचे, दत्त नाम घे फुकाचे, जप मानवा तुवाचे, तुटतील बंद सारे भव फासया जीवाचे. हे शब्द माझ्या आईने मला सांगितलेले आहेत की बाबा नुसतं नामस्मरण करण्यात काही अर्थ नाही आहे. नामस्मरण कर, पूजा कर हे नाही आहे, काम पण करणं खूप आवश्यक आहे. आणि मी हे पूर्ण आत्मसात केलं आणि याच्यामध्ये परमात्माचं ध्यान, मनन, चिंतन, पूजन याच्यावर लक्ष ठेवलं आणि मला त्या परमात्माची ओढ लागली आणि याच्यामध्ये माझे खूप कार्य सिद्ध झाले. जसं म्हणतात ना, रिद्धी सिद्धी सहाय्य करा या उभ्या ठाकल्या दाशी, असंच माझ्या बाबतीत घडलेलं आहे. मी प्रत्येक वेळेस ठरवते की मला जायचं आहे आणि मला एवढं ते हरण करतात हे मलाही कळत नाही. असेच आमच्या बाबतीत आम्ही बद्रिका आश्रमात निघालो आणि आम्हाला खूप आनंद प्राप्त झाला. परंतु आनंद प्राप्त होण्याकरता आम्हाला काय काय झेलावं लागलं ते परमात्माला माहीत आणि आम्हालाही माहीत. परंतु परमेश्वराचा आणि परमार्थाचा मार्ग कठीण आहे, पण तो जर का सोडला आपण तर आपल्याला पूर्ण आनंद मिळणार नाही, पूर्ण आनंद पूर्ण आनंद मिळणार नाही आणि आपण त्याच्यापासून अलिप्त राहू. म्हणून प्रपंचाकडे आकर्षित न होता परमार्थाकडे आकर्षित झालो तरच आपल्याला परमोच्च आनंद मिळणार आहे. कारण प्रपंचाचा आनंद फाटका आहे आणि परमार्थाचा आनंद नेटका आहे, हे नेहमी लक्षात ठेवावं. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि खूप सारे जण बोलायचे आहे. आनंद देवदत्त, आनंद देवदत्त.
आनंद देवदत्त ताई, आनंद देवदत्त आमच्या.